गुरुजी झाले कॉपी बहाद्दर. 12वीच्या परिक्षेत सामूहिक कॉपी. copymukt maharashtra अभियान फेल. 12वीची परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट. ही परीक्षा पारदर्शक व्हावी म्हणून शिक्षण मंडळ कोट्यवधी रुपये खर्च करून सीसीटीव्ही लावतं, भरारी पथकं तैनात करतं. पण छत्रपती sambhajinagarमध्ये जे घडलंय ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. जिथं सीसीटीव्ही बसवले होते त्याच कॅमेरासमोर चक्क शिक्षकांच्या उपस्थितीत सामूहिक कॉपीचा महासोहळा पार पडलाय. ज्या शिक्षकांनी शिस्त लावत मुलांकडून पेपर लिहून घ्यायचे तेच शिक्षक मुलांना कॉपीसाठी मदत करत होते.
पूर्ण चित्रीकरण तपासलं असता संपूर्ण 3 तासाचा चित्रीकरणामध्ये असं दिसून आलं की मास कॉपीचा प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे आणि शिक्षकांनीच विद्यार्थ्यांना कॉपीज पुरवल्यात. शिक्षकांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेला आहे. हे सगळं निदर्शनास आल्यानंतर आम्ही पुढची कारवाई म्हणजे कायदेशीर कारवाई केली आहे, फौजदारी कारवाई केली आहे.
कन्नड तालुक्यातल्या जैतापूरमधल्या एका परीक्षा केंद्रावर 327 विद्यार्थी परीक्षा देत होते. इथं जेव्हा भरारी पथक पोहोचलं तेव्हा त्यांना काय आढळलं पहा. पर्यवेक्षकांसह इतर शिक्षक कर्मचारीच परीक्षार्थींना इंग्रजीच्या पेपरसाठी उत्तरं पुरवत होते. अनेक विद्यार्थी एकाच बेंचवर बसून सामूहिक उत्तरं लिहित होते. एवढंच नाही तर परीक्षा केंद्रावर एकसारखी उत्तरं असणाऱ्या उत्तरपत्रिका देखील सापडल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी केंद्रातील सर्वच विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जप्त करण्यात आल्या आहेत. केंद्रावरचे विद्यार्थी, शिक्षक आणि केंद्रप्रमुख सगळेच या मास कॉपी प्रकरणात सामील झाले होते. या 19 कर्मचाऱ्यांवर आता कारवाई करण्यात आली आहे.
एका बेंचवर 2 विद्यार्थी बसून पेपर लिहित होते किंवा घोळक्यानं बसून पेपर लिहित होते किंवा काही ठिकाणी तर शिक्षकच त्यांना काहीतरी कागद पुरविल्याचे त्या दृश्यामध्ये त्या ठिकाणी दिसत होतं. आणि म्हणून मग त्यांनी या केंद्रावर त्या ठिकाणी DVR तिथला जप्त केलेला आहे. केंद्र संचालकसह 19 पर्यवेक्षक त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांच्यावर BOच्या माध्यमातून गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे.
बीडच्या चौसाळ्यातही शिक्षक आणि केंद्रप्रमुख विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत असल्याचा ड्रोन व्हिडिओ समोर आला होता. गेल्या काही वर्षांपासून 12वी परीक्षा कॉपीमुक्त व्हावी म्हणून विभागीय आणि राज्य मंडळ प्रयत्नशील आहे. कॉपी होऊ नये म्हणून सीसीटीव्ही लावलेले असले तरीही परीक्षार्थी आणि शाळेच्या केंद्रावरील केंद्रप्रमुख तसंच शिक्षकांनाच धाक उरलेला नाही. कॉपी बहाद्दर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांचे कष्ट मात्र वाया जातात. त्यामुळे आता कॉपी मुक्तीसाठी शासनानं अजून कठोर उपाययोजना करून अशा विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवरही कडक कारवाई करण्याची गरज आहे. Madhav Savargave, Saam TV news, Chhatrapati Sambhajinagar.